नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण आज बनवणार आहोत मस्तपैकी बांगड्यांचा झणझणीत असा रस्सा आणि कर्ली फ्राय. इथे मी कर्ली घेतलेली आहे. कर्ली मच्छीला भरपूर सारे असे काटे असतात. जरी ही मच्छी काटेरी असली तरी चवीला एकदम उत्कृष्ट अशी असते. खरंच जर तुम्ही एकदा खाल्लीत ना तर तुम्हाला परत परत खायची इच्छा होईल एवढी टेस्टी ही कर्ली मच्छी असते. तर ही आपण इथे कर्ली मच्छी मस्तपैकी अशी क्रिस क्रॉस कापून घेतलेली आहे. कर्ली मच्छी कापण्याची टेक्निकसुद्धा पहा, सरळ त्याचे अजिबात पीस नसतात. जर सरळ पीस असेल ना तर आपल्याला काटे काढायला भेटत नाहीत, त्यामुळे ती ना आपल्याला अशी क्रिस क्रॉस कापायला लागते. तर इथे मस्तपैकी कर्ली मच्छी आपण इथे कापून स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. सोबतच आपण इथे हे बांगडेसुद्धा घेतलेले आहेत. पहा, मस्तपैकी असे एकदम फ्रेश बांगडे आहेत. शेपटं आणि डोकं मस्तपैकी असे आपण बांगड्यांचे सुद्धा काप करून घेतलेले आहेत. आपण हे दोन बांगडे आपण हे दोन बांगडे ना मस्तपैकी असे फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. ते कर्लीसोबतच आपण फ्राय करून घेऊयात आणि बाकीचे जे हे पण बांगडे कट करून घेतलेले आहेत यांचा आपण रस्सा करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण बांगड्यांचा रस्सा बनवण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. कढई चांगली तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. इथे आपण दोन ते तीन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. इथे आपला आता तेलसुद्धा चांगला तापलेला आहे. तेल आपला चांगला तापला की त्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे हिंग. आपण इथे पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हिंगसुद्धा चांगला तडतडला की त्यामध्ये आपण घेणार आहोत ठेचलेला लसूण. का कोणताही रस्सा बनवताना ना आपल्याला त्यामध्ये लसूण ठेचूनच घ्यायचा आहे. इथे आपण ठेचून लसूण घेतलेला आहे. आता आपण लसूणसुद्धा मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. ओल्या मच्छीचा रस्सा बनवताना लसूण आपल्याला जास्तसुद्धा करपवून घ्यायचा नाही, आपल्याला थोडाफारच लसूण लालसर करून घ्यायचा आहे. पहा, इथे आपला लसूणसुद्धा लालसर झालेला आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेला टोमॅटो घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपण आता मस्तपैकी लसणासोबतच फ्राय करून घेऊयात. ओल्या मच्छीमध्ये आपण बटाटा वगैरे टाकत नाही, त्यामुळे आपली मच्छीला मच्छीमध्ये भर पडण्यासाठी म्हणजे मच्छीचा रस्सा थोडाफार जाडसर होण्यासाठी आपण इथे टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही टोमॅटोची पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालेल. आपल्याला टोमॅटो ना फक्त पूर्णपणे असं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे नरम होईपर्यंत. आपण पहा इथे मस्तपैकी असा टोमॅटोसुद्धा नरम करून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण आता बाकीचे मसाले घेऊयात.
मसाल्यांमध्ये आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद, हळदीसोबतच घेतलेला आहे आपला घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण इथे दोन चमचा घेतलेला आहे. सोबतच आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला. इथे आपण सर्व मसाले तर घेतलेले आहेत. मसाले आपण मस्तपैकी लसूण आणि टोमॅटोसोबत मिक्स करून घेऊयात. मसाले घेताना ना म्हणजे मसाले घेतल्यानंतर आपल्याला मसाले तेलामध्ये अजिबात करपून द्यायचे नाहीत. इथे पहा मस्तपैकी असे आपले मसाले टोमॅटो आणि लसणासोबत झालेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये मच्छी सोडून घेऊयात. इथे आपण ह्यामध्ये आता बागडे सोडून घेतोय. पहा आपण मस्तपैकी असे सर्व बागडे ह्यामध्ये आपण सोडून घेतलेले आहेत. आपण सर्व बागडे तर ह्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपण मस्तपैकी असे सर्व बागडे आपल्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. हे पहा इथे आपण सर्व बागडे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण रश्श्यासाठी ह्यामध्ये पाणी घेऊयात. पाणी आपल्याला आपल्या अंदाजानुसार कमी जास्त घ्यायचं आहे. मी इथे एक ग्लास होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढं तुम्ही पाणी घ्या. यामध्ये आपण रश्श्यासाठी पाणी तर घेतलेलं आहे, सोबत आपण इथे आंबटपणा येण्यासाठी दोन बाठे घेतलेले आहेत. आता आपण बाटेसुद्धा ह्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आंबोशी किंवा कोकमसुद्धा घेऊ शकता. आता आपण ह्यावरती झाकण ठेवून मस्तपैकी ह्याची एक उकळ काढून घेऊयात. यावरती आपण आता ठेवूयात झाकण. पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला एक उकळ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपले बागडेसुद्धा मस्तपैकी असे शिजलेले असतील. जास्त टाईम जर आपण उकळ काढली ना तर मग मच्छी आपली पूर्णपणे रश्श्यामध्ये सुटून जाते. त्यामुळे पाच ते सहा मिनिटासाठी आपण आता इथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. इथे आपण आता कर्ली आणि बागडे फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. तर आता आपण कर्ली फ्राय करण्यासाठी ह्यामध्ये आपण मसाले घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण पहिलेच घेतलेला आहे लिंब. तुमच्याकडे जर कोकम आगळ किंवा चिंचेचं पाणी असेल ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. मच्छीचा वैस वास यायला नको म्हणून आपण इथे लिंब घेतलेला आहे. तुम्ही कोकम आगळ किंवा चिंचेचं पाणीसुद्धा घेऊ शकता. पहा इथे आपण मस्तपैकी अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. इथे आपण घेतलेला आहे आगरी कोळी लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपल्याला दोन चमचे घ्यायचा आहे. इथे आपण दोन चमचे आगरी कोळी मसाला घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. सोबतच आपण इथे घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला. इथे आपण घेतलेली आहे धणेपूड. आपण आता इथे सर्व मसाले घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले आपण मस्तपैकी असे मच्छीला लावून घेऊयात. पूर्णपणे आपल्याला हे सर्व मसाले ना मच्छीला लावून घ्यायचे दोन्ही बाजूनी, म्हणजे छान असे आपल्या मच्छीमध्ये मसाले मुरले जातील.
इथे आपण सोबतच दोन बागडेसुद्धा घेतलेले आहेत. बागड्यांना सुद्धा आपल्याला इथे मसाला लावून घ्यायचा आहे. कोणत्याही ओल्या मच्छीला ना मसाला लावताना म्हणजे मसाले लावताना त्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही लिंबाचा रस किंवा कोकम आगळ वगैरे घेताना त्यामध्येच आपल्याला मसाले पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. जर पाणी घेतला ना तर आपले जे मसाले असतात ते पूर्णपणे पातळ होतात आणि मग मच्छीला नीट लागले जात नाहीत. आता पहा मस्तपैकी असे आपण इथे सर्व मसाले लावून घेतलेले आहेत. आपण एकदम साध्या पद्धतीनेच आपल्या ज्या आगरी कोळी पद्धतीने बनवतात ना मच्छी फ्राय तशीच करून घेणार आहोत. ह्याला आपण रवा किंवा भाकरीचं पीठ वगैरे काहीच लावणार नाहीत, एकदम साध्या पद्धतीमध्ये लावून घेणार आहोत. पहा इथे बागड्यांना दोन्ही साईडला आपले इथे मसाले लावून झालेले आहेत आणि करल्यांना सुद्धा आपण इथे दोन्ही साईडून मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपण मच्छी ना मस्तपैकी मसाल्यांमध्ये मुरत ठेवणार आहोत, म्हणजेच मॅरिनेट करण्यासाठी आपण पाच ते दहा मिनटं ही मच्छी आता ठेवून घेऊया. इथे आपले आता पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेऊयात. आपण आता रश्श्यावरचं झाकणसुद्धा काढून घेतलेलं आहे. पहा मस्तपैकी अशी आपल्या रश्श्याला एक उकळी आलेली आहे आणि पहा मस्तपैकी जाडसर असा आपल्या इथे बागड्यांचा रस्सा झालेला आहे आणि बागडेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घेऊयात. इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि सोबतच आपण इथे घेतलेली आहे भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. पहा मस्तपैकी असा कोथिंबीरीचा सुगंधसुद्धा आपल्या रश्श्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपण आता कोथिंबीर तर घेतलेली आहे आणि मस्तपैकी असा आपला इथे बांगड्यांचा रस्सा तयार झालेला आहे. पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध तर एकदम भन्नाटच सुटलेला आहे. इथे आपण आता मच्छी फ्राय करण्यासाठी तवा तापत ठेवलेला आहे आणि आपला तवा सुद्धा चांगला तापलेला आहे. तवा चांगला तापला की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. इथे आपली मच्छी जास्त असल्यामुळे आपण इथे तीन ते चार चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तव्यामध्ये तेल घेतलं ना की तेल आपल्याला मस्तपैकी पूर्णपणे तव्याला असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आपला जो तेल असतो ना हा लागला जातो, म्हणजे मग पूर्ण तव्याभोवती आपण मच्छीसुद्धा फ्राय करण्यासाठी ठेवू शकतो. म्हणून पहिलेच आपल्याला तेल चांगलं पसरवून घ्यायचं आहे. इथे आपला आता तेलसुद्धा चांगला पसरवून झालेला आहे. तेल चांगला पसरवून झाला की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे हिंग. इथे आपण हिंग घेतलेला आहे आणि आपला हिंगसुद्धा चांगला तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत ठेचलेला लसूण आणि आला. मच्छी फ्राय करताना ना त्यामध्ये लसणासोबतच ठेचायला आलासुद्धा घ्या, कारण आल्याची सुद्धा खूप छान अशी चव येते. आता आपण आला लसूणसुद्धा मस्तपैकी असा परतवून घेऊयात.
आलं लसूण ना आपल्याला जास्तीचा सुद्धा करपवून घ्यायचा नाही. इथे मस्तपैकी असं आपला आलं लसूण आता लालसर झालेला आहे. यामध्ये आपण आता मच्छी सोडून घेऊयात. आपण इथे मच्छी दहा ते पंधरा मिनिटं मॅरिनेटसाठी ठेवलेली होती मसाले लावून. आता आपण मस्तपैकी सर्व मच्छी तव्यामध्ये सोडून घेणार आहोत. इथे आपण आता या बागड्यांसोबत करलीचा सुद्धा तुकडा सोडून घेऊयात. तव्याला तेल जास्त पसरवून घ्यायचं, कारण ह्या तुकड्या आपण ज्या साईडला ठेवतो ना ह्याला जर तेल नसेल ना तर मग सर्व मच्छी म्हणजे आपण आलटीपलटी करतो त्या सर्व मच्छी ना आपल्या तव्याला चिकटली जाते. म्हणून आपल्याला तेल पूर्णपणे तव्याभोवती पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे आपण आता मच्छी ठेवून घेऊयात. इथे आपण आता सर्व मच्छी तव्यामध्ये ठेवून घेतलेली आहे. आता स्लो गॅसवरतीच आपण ही सर्व मच्छी मस्तपैकी अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल ना, तेलाचं प्रमाण कमी वाटत असेल ना, तर साईडून आपल्याला असं थोडंफार तेल सोडून घ्यायचं आहे. म्हणजे या साईडचे तुकडे आहेत ना ह्या अजिबात कच्च्या राहणार नाहीत. इथे आपण आता साईडून तेल सोडून घेतलेलं आहे. मच्छी फ्राय करण्यासाठी सोडल्यानंतर ना अल्टीपलटी करायची अजिबात घाई करायची नाही. पाच ते दहा मिनिटांनीच ती मच्छी आपल्याला अल्टीपलटी करायची आहे. आपले इथे आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपण आता इथे मच्छी मस्तपैकी अशी अल्टीपलटी करून घेऊयात. सर्व मच्छी आपल्याला ना एकदम अलगद अशी अल्टीपलटी करून घ्यायची आहे. जी मच्छी तेलामध्ये आहे ना जास्त ती पटकन अशी अल्टीपलटी होते आणि जी अशी साईडला आहे ना ती पलटी व्हायला जरा टाईम लागतो. ते पहा मस्तपैकी असे आपले बागडे सुद्धा एका साईडून फ्राय झालेले आहेत. हे पहा, जर तेल मिळाला नाही ना जास्तीचा तर अशा प्रकारे मच्छीच्या वरचा जो भाग असतो तो सुटला जातो, म्हणजे तव्याला चिपकला जातो. त्यामुळे तेल जरा जास्तीचंच घ्या आणि पूर्णपणे मच्छीला असा लागेल असंच तेल टाका. आपण आता इथे सर्व मच्छी मस्तपैकी अशी अल्टीपलटी करून घेऊयात. मच्छी अल्टीपलटी करताना ना ते आपल्याला एकदम हलक्या हातानेच अल्टीपलटी करून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मच्छी छान अशी आपली अल्टीपलटी होते, अजिबात कुठून तुटत नाही. हे पहा, आता आपण परत एकदा दहा मिनिटासाठी दहा ते बारा मिनिटासाठी दुसरी साईड सुद्धा एकदम कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. इथे आपण आता स्लो गॅसवरतीच सर्व मच्छी शिजवून घेणार आहोत.
इथे आपले आता दहा मिनटं झालेले आहेत आणि पहा मस्तपैकी अशी आपली इथे मच्छी फ्राय करून झालेली आहे. आपण ती आता अल्टीपल्टी करून पाहूयात. पहा एकदम छान अशी आपली सर्व मच्छी इथे फ्राय करून झालेली आहे आणि आपण ती अल्टीपल्टीसुद्धा करून घेतलेली आहे. इथे आपण परत एकदा सर्व मच्छी अल्टीपल्टी करून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने ना आपल्याला सर्व मच्छी अल्टीपल्टी करून घ्यायची आहे. हे पहा इथे आपले बागडे सुद्धा मस्तपैकी असे फ्राय करून झालेले आहेत. आपली इथे आता सर्व मच्छी फ्राय करून झालेली आहे. यावर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे ही भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे सुद्धा आपल्या मच्छीला खूप छान अशी चव येते. इथे आपल्या आता कोथिंबीर सुद्धा पसरवून झालेली आहे. आपण इथे मस्तपैकी अशी कोथिंबीर सुद्धा पसरवून घेतलेली आहे आणि इकडे आपली झणझणीत अशी कर्ली फ्राय तयार आहे. पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय आणि सुगंध तर एकदमच भन्नाट सुटलेला आहे. आपला इथे कर्ली फ्राय आणि बांगड्यांचा रस्सा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.